गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मी अंशमी तुमच्याशी आज एक गोष्ट शेअर करणार आहे. ती आहे आता मध्यंतरीच्या काळामध्ये लग्नाच्या लग्नाचे सीझन होऊन गेलेले आहेत आणि अजूनसुद्धा सुरू आहेत लग्नाचे सीझन्स. आणि आता संक्रांत येणार आहे. संक्रांतीला आपल्याला हळदी कुंकवाचे कार्यक्रम अटेंड करायचे असतात किंवा वेगवेगळे कार्यक्रम अटेंड करायचे असतात. तर प्रत्येक मुलीचा किंवा प्रत्येक एका स्त्रीचा एक वीक पॉईंट आहे, तो म्हणजे बॅग्स बॅग्स किंवा पर्सेस. तर आपण जेव्हा हळदी कुंकवाला किंवा एखाद्या लग्नात वगैरे जातो तर वेगळ्या वेगळ्या साडीज किंवा वेगळ्या वेगळ्या ड्रेसवरती कोणते पर्स घ्यावेत हे आपल्याला खूप प्रश्न पडत असतो. तर माझ्याकडे काही काही अशा पर्सेस आहेत. पर्सेस असं म्हणणार नाही मी त्याला, कारण त्याची अगदी जुनी परंपरा आहे. अगदी आपल्या आजींपासून सुद्धा आपण म्हणायचो आजीचा बटवा वगैरे, तर बटवेच. तर मी माझ्याकडे असणाऱ्या ज्या पोटली बॅग्स आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि कोणत्या साडीवरती किंवा कोणत्या ड्रेसवरती मी कोणती बॅग यूज करते ते पण आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया. तर पहिली पोटली आहे गोल्डन कलरमध्ये. गोल्डन कलर घ्यायचं कारण असं की बरेच आपल्याकडे साड्या असतात की काठपदर साड्या असतील किंवा पैठण्या असतील, तर त्याचे ऑलमोस्ट त्यांचे जे काठ आहेत ते गोल्डन कलरमध्ये असतात, म्हणून ही पोटली मी घेतलेली आहे. आणि त्याचं बघू शकताय तुम्ही, बंद अगदी छान आहे आणि आतूनसुद्धा कापड खूप छान त्यांनी व्यवस्थित शिवलेलं आहे आणि बाहेरूनसुद्धा त्याची एम्ब्रॉयडरी खूप छान आणि हँडमेड आहे ती एम्ब्रॉयडरी आणि दिसायला युनिक आणि छान दिसतं आणि अगदी प्रत्येक साड्यांवरती मॅचिंग होणारा हा असा गोल्डन पर्स किंवा पोटली ही आहे माझ्याकडे आणि बऱ्याच वेळेस मी ती वापरलेली आहे आणि अजूनसुद्धा वापरते आहे. तर दुसरी जी पोटली आहे ती आहे मरून कलरमध्ये. ही घेतली आहे कारण त्याच्यावरचं मला एम्ब्रॉयडरी खूप आवडलं आणि त्याच्यावरचे जे अरसे अरसे होते ते अगदी मला भावले आणि त्याच्यावरची जी डिझाईन पण मला फार आवडली, म्हणून ही घेतलेली आहे. आणि माझ्या साड प्रत्येक साड्यांवरती मॅचिंग होणारे हे आहे, कारण मरून कलरच्या आणि गुलाबी कलरच्या साड्या माझ्याकडे भरपूर असल्यामुळे ही मी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये सामान पण खूप बसतं आणि ती अगदी व्यवस्थित स्टेबल राहते, कारण ही आ खालून ही अशी गोल आकाराची ती स्टेबिलिटी आहे त्याला आणि अग अजिबात अशी डगमगत नाही किंवा पडत नाही आणि खूप छान दिसते. अगदी लग्नात, ढोळ जेवणात, कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही घेऊन गेला तरी खूप छान दिसते आणि फार आवडते मला, म्हणून मी ही परचेस केलेली आहे.
तर तिसरी आहे ती कॉटनमध्ये येते आणि ही वॉशेबल आहे. मेन म्हणजे जर घाण वगैरे झाली तर ती वॉश करू शकतो. आणि मला ह्याचा कलर फार आवडला. आणि ही जी पोटली मी घेतली ती फक्त अशी ड्रेसवरती, चुडीदारवरती, पंजाबी ड्रेसेस असतील तर त्याच्यावरती खूप छान दिसते ही. आणि त्याचे कलर वगैरे मला खूप छान वाटले आणि त्याचा आकारसुद्धा गोल खूप छान आहे. आणि ही जी आहे पोटली ती अगदी स्वस्त आहे, तर तुम्ही हळदी कुंकवाला वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. तर ही चौथी पोटली आहे ती तर माझी फेवरेट आहे, ती गोल्डनमध्येच घेतलेली आहे आणि त्याच्यावरची जी एम्ब्रॉयडरी मला फार आवडली आणि कापडसुद्धा त्याचं खूप छान आहे आणि बंद तर त्याचा खूपच आवडला मला. आतून त्याच्यात भरपूर असं सामान मावतं आणि दिसायला अगदी मस्त आहे. आणि मी ती माझ्या ड्रेसवरती किंवा पंजाबी ड्रेसवरती मी वापरू शकते आणि अगदी स्वस्त आहे. तुम्ही ही वाण म्हणून किंवा गिफ्ट म्हणून सुद्धा एखाद्याला देऊ शकता. आता ही जी पोटली आहे ती चौथी आणि शेवटची आहे आणि ती माझ्या एका मैत्रिणीने गिफ्ट केली होती. आणि बऱ्याच वेळेस मी प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल तर ही मी बऱ्याच वेळा यूज केलेली आहे आणि माझी फेवरेट आहे, कारण ही माझ्या लाईफमधली पहिली पर्स आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि जर ह्यातल्या कोणत्याही तुम्हाला पर्स आवडल्या असतील तर ह्या सगळ्या ज्या पर्स आहेत त्या मी ऑनलाईन परचेस केलेल्या आहेत आणि जर तुम्हाला आवडल्या असतील तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की त्याची लिंक प्रोव्हाइड करेन. आणि ह्यातल्या तुम्ही पण वापरता का असे बॅग्स ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. बाय.